Hello Tanvi,
Hello Yadnika, I am fine and how are you?
how are you? I am fine, thank you.
अगं यज्ञिका, 1 ते 100मध्ये ज्या मूळ संख्या आहे ते माझ्या लक्षात राहत नाही. त्याच्यासाठी तुझ्याकडं काही ट्रिक्स आहेत का?
हो, माझ्याकडे एक ट्रिक आहे, तुला शिकायला आवडेल?
हो, नक्कीच.
आणि तू स्कॉलरशिप स्पर्धा परीक्षेमध्ये आउट ऑफ मार्क पाडू शकशील. चल तुला दाखवते. या 1 ते 100मध्ये किती मूळ संख्या आहे ते तुला माहिती नाही. आता मी तुला याची एक ट्रिक सांगते. ABCD माहिती आहे ना?
हो.
हे बघ, ए साठी येतो 1, माहिती आहे ना? बी साठी 2, सी साठी 3 आणि डी साठी 4. समजले इथपर्यंत? आता दुसरे एक सांगते. आधी डी, मग परत डी, मग बी, परत बी आणि सी. परत हेच रिपीट करायचं, बी बी सी आणि आता शेवटी बी ए घ्यायचा. इथपर्यंत तर कळालं ना तुला?
हो.
हां याज्ञिका, काय केलं हे?
मी हे मूळ संख्येविषयी चालले.
कशाविषयी चाललंय हे? ABCD आणि गणितामध्ये
हो, मी आता हिला ट्रिक शिकवते ना मूळ संख्येची, कारण इकडं अल्फाबेटद्वारे समजायला सोपं जाते ना, म्हणून
कशाची ट्रिक? हो का? काय शिकवणार आहे तू?
मी मूळ संख्येचे ट्रिक शिकवणार आहे. 1 ते 100मध्ये किती, 1 ते 20मध्ये, असं पूर्ण 100पर्यंत शिकवणार आहे.
आणि ह्याचं काय करणार आहे? D D B B C C हे तर ABCD झालंय.
हो, पण ए साठी 1 मी इकडे लिहून दिलेलं आहे, बी साठी 2.
आपण 1 ते 10मध्ये किती अंक, किती संख्या आहेत, 11 ते 20मध्ये किती आणि 21 ते 30 असं करत करत आपण 100पर्यंत किती संख्या आहेत हे आपण शिकणार आहोत, बरोबर आहे ना? त्यांनी हे जे ट्रिक्स सांगितलेले आहे त्यात तर लेटर जे आहे ते एकदा वाच बरं.
D D B B C B B C B A.
लक्षात राहिलं तुझ्या?
हो.
करणार मग 1 ते 10मध्ये, 11 ते 20मध्ये कोणत्या मूळ संख्या आहेत यावरून?
हो.
ए साठी कोणते अंक दिलेला आहे?
1,
1. बी साठी, सी साठी आणि डी साठी 4.
2, 3, 4.
बघूया या आयडियाद्वारे आपल्याला 1 ते 10, 11 ते 20 मध्ये मूळ संख्या शोधता येतात का?
ही आपली ट्रिक्स आहे.
आता डी साठी 1 ते 10 मध्ये 4 संख्या येतात. आता इकडे लिहून दाखवलेलं आहे बघ, डी साठी 4. मग 1 ते 10 साठी पण 4च येतील ना. बघ आता 1 ते 10 मध्ये 4 संख्या येतात, कळालं? आता ही आपली ही ट्रिक्स आहे. चल आता डी साठी 4 दिलेला आहे, बरोबर? आता मग 1 ते 10 साठी पण 4च येईल ना.
हो. हो.
मग इकडे लिहायचं 4. आणि आता परत डी आला म्हणजे परत 4 आला, म्हणजे आता 11 ते 20 साठी पण 4च संख्या आहेत. आता 21 ते 30 मध्ये आता बी आले, बी साठी कोणता अंक आहे?
2.
हां तन्वी, आता तुला करायला जमेल?
हो.
लेटर प्रमाणे आणि तिकडे अंक दिलेले आहेत. कर बरं तू. 21 ते 30 मध्ये किती संख्या येतील बघ बरं.
2.
का बरं?
बीला
हां, बी म्हणजे 2.
2.
हां चल. म्हणून कर, कळायला पाहिजे ते बी म्हणजे 2.
आधी सांगायचं, आधी सांगायचं,
या ठिकाणी या ट्रिक्सनुसार दाखवायचंय.
आधी सांगायचं.
पुन्हा B B C.
बीला 2,
बी म्हणजे परत बी, परत 2 आणि सी म्हणजे किती आहे?
3, 3.
3, बरोबर. आणि शेवटी आहे बी ए. बी ए म्हणजे बी, बी मीन्स 2 आणि ए मीन्स 1.
1.
बरोबर. याचा अर्थ 1 ते 10 मध्ये 4 संख्या आहेत मूळ, 11 ते 20 मध्ये आहेत 4, 21 ते 30 मध्ये आहेत 2, 31 ते 40 मध्ये आहेत 2, 41 ते 50 मध्ये आहेत 3, 51 ते 60 मध्ये आहेत 2, 71 ते 70 मध्ये आहेत 2, 71 ते 80 मध्ये आहेत 3, 81 ते 90 मध्ये आहेत 2, 91 ते 100 मध्ये आहेत 1.
2, 2, 3, 2, 2, 3, 2, 1.
अशा प्रकारे या संख्यामध्ये मूळ संख्या एकूण किती आहेत ह्या लक्षात ठेवण्यासाठी आपण आयडिया वापरलेली आहे. D D B B C B B C B A दोघींनी मिळून.
D D B B C B B C B A. Thank you.
Thank you.